काय करायला लागलीस मावशे?
काही नाही, मटण आणलंय, बिर्याणी करायला लागली.
आणि बरं तुला इळ्यानी येते कापायला.
मग काय व्हायला लागलं इळ्यानं कापलं म्हणून? मला इळ्यानंच जमत आहे की नाही, चाकून नाही कापायला.
होय, बिर्याणी बनवायला लागलीस वाटतं.
हा, बिर्याणी करते. आई काय करणार आहे?
आई काय माहिती, तिने पण आणलंय चिकनच.
हम्म, चिकन. आम्ही पण मटण आणलंय बकरीचं.
बर.
तुम्ही बिर्याणी करणार आहेत का भाकर भाजी करणार आहे?
आम्ही काय माहिती आता आई काय करते.
मी तर बिर्याणीच करणार आहे, भाकर खातच नाही आहे भैया.
होय.
हम्म. मग पाणी बिणी भरलंस का नाही?
मी भरलं की.
बंद झालंय का? हे तांदूळ हे बिर्याणीला चांगले आहेत का ग, हलके आहेत?
हो, चांगले आहेत की.
अगं चुरच आणली की भयानं, चांगले बासमती आण म्हणलं होतं.
हो, ह्याच्यापेक्षा हो होती.
होईल का ग ह्याची?
बासमतीचा पण चांगला होतय.
हा, मग कणी आहे, जाऊ दे आता, काय करावं मग.
जाऊ दे, होतय ह्याचा पण चांगला.
नाही ना गं, टमाटे तर लय महाग झाले तर शिवानी.
हो मग.
अगं लसूण लयच कमी आहे, तुमच्या इथे लसूण आहे का?
काय माहिती.
अद्रक बी नाही, लसूण बी नाही बाबा. भाजी मंडईमध्ये जाता जाता राहिले मी. आहे का तुमच्या इथे?
मग गेली होतीस की वाटतं.
गेले होते पर आणलंच नाही ग लसूण. लसूण नाही का काय नाही या घरामध्ये. आता जायला उशीर होईल. बंद झाली असेल का ग भाजी मंडई?
हो, आता वाजायला लागलेत दहा का दहा का नऊ.
जाऊ दे मग, आता नाही बंद, जाऊ दे आता. आजचे दिवस अशीच करते, जा दुसऱ्या वेळेस चांगली करता येईल.
हो.
आहे का नाही?
हम्म.
मग झाली ना बिर्याणी, तुला पण घेऊन जाय आमची इकडची.
हो.
हा, आता मी लगेच करणार आहे, तुमच्या तरी स्वयंपाकाला उशीर होत आहे.
नाही, आई पण करत असेल ना आता.
करते म्हणली या.
हो.
बरं बरं ठीक आहे मग, कर माय, मी पण करते. गेले लागलाय उशीर व्हायला.
हो ना.
पाऊस पाऊस काय माहिती आबाळ आलाय कसं तर.
नाही नाही आलं, दुपारी आलं होतं.
बरं जाऊ दे मग, घेते चिक चिकन मटन धुवून शिनी करते. पोरं पण लढायला लागले तर दिदीचे लय.
हो ना.
काय करू मग, धुवून टाकी त्या.